पुण्याहून हडपसर येथून नागपूरकडे निघाला होता. मात्र मॅपवर ज्यावेळी तुम्हाला असं लक्षात आलं की त्याने रूट चेंज केला, पुसदला गेला.
टेम्पो अवैध दारूचा, ज्या टेम्पोवरती महाराष्ट्राच्या राज्यमंत्र्यांचं नाव, त्यांचं पद असं लिहिलेला टेम्पो जे पुण्याहून विदेशी दारू घेऊन नागपूरला जाणार होता, तर तो टेम्पो नागपूरला न जाता तो पुसदला गेला आणि पुसदला जाऊन ती दारू ड्रायव्हरनं विकली, चोरली. आणि ती घटना घडल्यानंतर काही पत्रकार लोकांनी मंत्री महोदयाला प्रश्न विचारला की अशा प्रकारची घटना घडली, याच्याबद्दल काय मत आहे? तर त्यांनी सांगितलं की तो ड्रायव्हर 3 दिवसापूर्वी बोगस ड्रायव्हर त्या ठिकाणी होता, असं त्यांनी स्वतः कबूल केलं. आणि त्यांनी हे पण कबूल केलं की हे ट्रान्सपोर्ट जे आहे ते त्यांच्या जवळच्या नातेवाईकाचे. आणि माझं असं वैयक्तिक मत आहे की ही विदेशी दारू नसून ही दारू एक ते नकली दारू, बोगस दारू आहे. जी दारू मार्केटला 25 रुपये, 30 रुपये, 50 रुपयाला ती दारू मिळत असेल, एक ती बॉटल असते ना, आणि ती दारू विदेशीमध्ये जी मिक्स करायची, ती विदेशी दाखवायचीच नाही, तर लेबल लावायचं आणि ते लेबल लावून विदेशी म्हणून दारू विकायची. हे एक अशा प्रकारचं रॅकेट असू शकते, अशा प्रकारची माझी 100% धारणा आहे.
म्हणजे पालकमंत्री आणि
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.